राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी सोने, चांदी आणि इतर मौल्यवान वस्तूंचे अर्पण केले होते. हा सोहळा अत्यंत वैभवशाली होता. सभासद बखरीमध्ये असा उल्लेख आहे की राज्याभिषेकाच्या सोहळ्यावर 1 कोटी होन खर्च आला. त्या काळी होन हे एक प्रचलित चलन होते. या खर्चात सिंहासनाची निर्मिती, विविध वस्तूंची खरेदी, ब्राह्मणांना दिलेली दक्षिणा आणि सोहळ्यासाठी आलेले पाहुणे यांचा समावेश होता. राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी ब्राह्मणांना आणि गरजूंना मोठ्या प्रमाणात सोने, चांदी आणि इतर वस्तू दान केल्या. अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांना प्रत्येकी 1 लाख होन, हत्ती, घोडे, वस्त्रे आणि आभूषणे देऊन सन्मानित करण्यात आले. या खर्चाबद्दल डच ईस्ट इंडिया कंपनीच्या नोंदीनुसार राज्याभिषेकाचा खर्च सुमारे 1.5 लाख पॅगोडा होता असा उल्लेख आहे. खर्चाचे स्वरूप असे होते की राज्याभिषेकाच्या खर्चात अनेक बाबींचा समावेश होता, जसे की सिंहासनाची निर्मिती आणि सजावट, सोने, चांदी आणि इतर धातूंची खरेदी म्हणजेच तुलादानासाठी केलेली खरेदी, विविध धार्मिक विधी आणि पूजा सामग्रीसाठी केलेला खर्च, गागाभट्ट आणि इतर ब्राह्मणांना दिलेली दक्षिणा, आमंत्रित पाहुण्यांची निवासस्थानं आणि भोजन व्यवस्था, raigadaवरील सजावट आणि मंडप उभारणी, सेवक आणि अधिकाऱ्यांवरील खर्च, सैन्य आणि सुरक्षा व्यवस्थेवरती केलेला खर्च.